मौजे विखळे तालुका-खटाव, जिल्हा-सातारा या ठिकाणी शिवरायांची महाआरती आणि मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅली आणि क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या सातारा दौऱ्याची नियोजन बैठक संपन्न झाली. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मौजे विखळे तालुका-खटाव, जिल्हा-सातारा या ठिकाणी मराठा सेवक सोहमजी शिर्के यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची रथयात्रा व पालखी घेऊन जाऊन त्या ठिकाणच्या गावामधील नागरिकांकडून शिवरायांची महाआरती आणि मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅली आणि क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या साताऱ्याच्या दौऱ्याची नियोजन बैठक पार पाडली व गावकऱ्यांशी चर्चा करून पुढील भूमिका ठरवण्यात आली. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या मराठा बांधवाच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवराय बांधवांनो, आपला आरक्षणाचा लढा शेवटच्या टप्प्यात आलाय, त्याच्यामुळं सर्वांनी एकजूट दाखवायचे. येणाऱ्या 10 तारखेला क्रांतीसूर्य संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब आपल्या राजधानी सातारा येथे येणार आहेत. तरी सर्वांनी मोठ्या संख्येनं आपल्याला या रॅलीला जायचं आहे, कारण हा शेवटचा टप्पा आहे. शेवटचा टप्पा का? कारण गेले 11 महिने कंटिन्यू लढा सुरू आहे आपला. तरी ह्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला आपल्या समाजाच्या मुलांच्या प्रती न्यायाची भावना नाही.
एवढा मोठा लढा उभा राहिला आहे, त्याच्यानंतर आपला एवढा विराट समाज वाशीला गेला, त्याच्या हातामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश दिला आणि या सरकारला पारित करायसाठी 6-6, 7-7 महिन्याचा वेळ लागतोय. त्याच्यामुळे आपल्या मराठा समाजाचा सगळ्यात जास्त रोष याताचे सत्ताधारी त्यांच्यावरती आहे. आपल्याला एकजूट दाखवायचे आहे, कारण आपलं हक्काचं आरक्षण ओबीसी मध्येच आहे, ते आपल्याला मिळवायचं आहे. आपलं जे 50% आतमधलं आरक्षण आहे त्याच्यासाठी आपला लढा मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. तरी सरकार आपल्याला टाइमवरती टाइम, तारीख पे तारीख हेच सुरू आहे त्यांचं देणं. गेले 6 वेळा मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसले, तर या सरकारला जाग येत नाही. आणि आता काय झालंय, आता विरोधकांवरती पण आपण त्यांच्या भूमिका पण विचारतोय, तर विरोधक ही त्यांच्या भूमिका सांगत नाही की बाबा मराठा समाजाला आरक्षण ओबीसी भेटलं पाहिजे की नको, की भेटलं पाहिजे की नको. तर जे विरोधक सत्तेमध्ये बसले ते सुद्धा मराठा समाजाला न्याय द्यायच्या भूमिकेत नाही. मग आपला एवढा समाजावरती 70 ते 75 वर्षाचा अन्याय सुरू आहे. जर हे विरोधक आणि सत्ताधारी दोघंही मिळून आपल्याला न्याय देऊ शकत नसतील तर हे आपल्या दोघेही काय कामाचे नाही. म्हणून आपल्याला एकजूट दाखवायचे आहे. आपल्याला जर या येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर या सत्ताधारी आणि विरोधकांनी दोघांना पण आवाहन करतो, जर येणाऱ्या 13 तारखेपर्यंत किंवा या आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदर जर का मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी नाही लावला तर मात्र येणारी विधानसभा या दोघांना पण भारी पडणार आहे. कारण शेवटी आपण लक्षात ठेवायचं आहे, आपल्या मुलाच्या भविष्याच्या पुढे हे राजकारण, हे नेता मंडळी काहीच नाही. कारण लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुमचा मुलगा किंवा मुलगी एखाद्या उच्च शिक्षणासाठी जाते किंवा एखाद्या नोकरीसाठी जाते, ती 1% किंवा 1 मार्क रोखते, त्यावेळेस त्या बापाला आणि त्या मुलाला जो त्रास होतो तो तुम्ही त्रास लक्षात घ्या. त्यावेळेस फक्त आणि फक्त तुम्हाला आरक्षण कामाला येणार, त्यावेळेस तुमचा नेता पक्ष कधी कामाला येत नाही. म्हणून आपल्याला यावेळेस आरक्षणाला महत्व द्यायचंय. आणि बोलतात ना, एवढा मोठा लढा 11 महिन्यापासून सुरू आहे. आता बोलतात ना, हत्ती गेला शेपूट राहिलं, शेपूटच राहिले फक्त. पण आपली जर एकजूट नसेल तर राजकारणी लोकांना त्यांना माहित आहे चांगलं, एवढा मोठा समाज गेला तर परत माघारी त्यांनी पाठवला न, म्हणजे बोलतात ना अध्यादेश देऊन. तर आपल्याला या पण इलेक्शनच्या वेळेस काही ना काहीतरी बहाणे मारून, काही ना काहीतरी गोड बोलून परत ते फक्त आणि फक्त इलेक्शनचा स्वार्थ साधून घेणार. आपल्या मुलांना परत हेच परत 5 वर्ष राहिल्या काढत राहावं लागणार आहे, हेच होत राहणार आहे. कारण तुम्ही लक्षात घ्या गोष्ट, अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कुठल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज असेल तर ती मान आणि खटावच्या जनतेला आहे. कारण मान खटावमध्ये तसं पण 2-2 वर्ष दुष्काळ असतो आणि आपल्याला आरक्षण नसल्यामुळं मुलांच्या नोकरीचा प्रश्न मार्गी लागत नाही. त्याच्यामुळं तुम्ही लक्षात घ्या, मुलांच्या लग्नाचे किती प्रॉब्लेम सुरू आहेत. अख्ख्या मान खटावमध्ये, अख्ख्या गावागावामध्ये मुलांचं लग्नाचं खूप प्रमाण कमी झालंय, लग्न होत नाहीत, मुलं त्याच्यामध्ये डिप्रेशनमध्ये येत आहेत.
आणि जर आपला समाजालाच न्याय भेटत नसेल तर राजकारण तर आपल्या पाचवीला पुजले. प्रत्येक वर्षी ग्रामपंचायत आहे, ZP आहे, 5 वर्षांनी खासदारकी आहे, आमदारकी आहे, हे तर होतच राहणार आहे. पण ह्या वेळेस सगळ्या म्हणजे आता काय झालं, हे आता लोकसभा गेली ना, पहिला समाज परत एकजूट झाला होता, हे लोकसभा झाल्यानंतर परत आपल्या नेत्या नेत्या पक्षापक्षात वाटला गेलाय. तर मात्र यावेळेस मराठा समाजाला एकच सांगणं आहे, बघा इलेक्शन येतं, नेता जिंकतो, नेता पडतो, पण आरक्षण एक वेळा आरक्षणासाठी आपण फक्त एक वेळा लास्ट एकजूट दाखवा, एक वेळा फक्त आपलं हक्काचं आरक्षण आपला पदरात पडू द्या. तुम्ही तुमच्या नेत्याला डोक्यावर घेऊन नाचला तरी कोणी काय बोलायला नाही. मी दोन्ही पण पार्टीच्या नेत्यांना सांगतो, दोन्ही तिन्ही चारही, राष्ट्रवादी, काँग्रेस, बीजेपी, कुठलीही पार्टी असू द्या, सगळ्या मराठ्यांनी एकजूट दाखवायचे, कारण आपल्या मुलांच्या न्याय हक्काचा लढा आहे. जर तुम्ही एकजूट नाही दाखवली, तुम्ही पक्ष नेता करत बसला तर तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या मुलाच्या भविष्याचा तुम्ही स्वतःच गळा घोटताय. एवढा आपल्याला एकनिष्ठ निष्ठावंत न मॅनेज होणारं नेतृत्व भेटले, जे सरकार असो, विरोधक असो किंवा आपल्या आरक्षणाच्या बाजूने न बोलणार कुणी असो किंवा त्याच्या विरोधात बोलणार असो, त्याला सुट्टी देत नाही, एवढं खमकं नेतृत्व आपलं. म्हणून आपल्याला या नेतृत्वाच्या पाठीमागे उभं राहायचंय. आपला राजकारण हा मार्गच नाही, पण झालंय काय, 11 महिना एवढा मोठा लढा देऊन जर सत्ताधारी आणि आता परत विरोधक दोघंही आरक्षणावरती जर भूमिका स्पष्ट नसतील करत, तर मग ह्यांना फक्त निवडून द्यायचं, त्यांचीच घरं भरायची, त्यांचेच नेते मोठे करायचे का? आपल्या मुलांचा हक्क आहे की नाही मला सांग, की आपण 2,000, 200, 2,000, 500, 1,000, 5,000 कोणाला देत असतील त्याच्यामध्ये विकलं जायचं का? आपण यावेळेस फक्त आणि फक्त आपल्या मुलांच्या भविष्याचा विचार करायचा आहे. आपल्याला बघा राजकारणात जायचं नाही, पण जर या येणाऱ्या 13 तारखेच्या अगोदर किंवा या आचारसंहितेच्या अगोदर जर का ह्या विरोधकांनी सत्ताधारी दोघांनी मिळून जर मराठा समाजाला न्याय नाही दिला तर मात्र मनोज जरांगे पाटील बोलतील तेच आपण धोरण बांधायचंय, तेच आपल्याला तोरण पुढे न्यायचंय. कारण बस झाला आता 70-75 वर्ष सगळ्या नेत्यांची गुलाबगिरी करून मराठा समाजाने आपल्या मुलांचं नाव वाटोळं केले. यावेळेस फक्त एकजूट दाखवायचंय आणि येणाऱ्या 13 तारखे, येणाऱ्या 10 तारखेला सातारा राजधानी येथे मोठ्या संख्येने यायचंय. आपल्याला आपल्या गावातील गोरगरीब जनता असेल काय असेल, जर सपोज काही सोय होत नसेल तर एसटीची सोय करा, नसेल तर प्रत्येक गावात काय प्रायव्हेट व्हेकल्स वगैरे करून महिलांसोबत मोठ्या संख्येनं आपल्याला 10 तारखेच्या रॅलीला यायचंय. एवढंच बोलतो आणि माझे 4 शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय. बघा जरा 10 तारखेला नियोजन करा व्यवस्थित.